या बे पोट्टे हो, तुम्हाला वीस रुपये किलो देतो कापूस वेचाले या बरं. आम्हाला मजूर भेटत नाही आणि एकनाथ मामांना नाही का एकवीस रुपये केले बायाले, आम्हाला काहीच नाही केलं. मी वावरात आलो तर लाईन चालू दिसली, तर बटन मारली तर बाबा आले आणि आता मी मोटार लावली तर आपण पाणी चालू आहे तिकडे जाऊ, तर तुम्हाला मी दाखवतो पाणी वरती चालू आहे. तर तिचा झाला कापूस वेच ना, तर आपला हे गाठोड जे आता आपल्या डोक्यावर न्या लागन, तर ते असं ते वीस किलोचं असं म्हणजे आमच्याकडे वीस किलो म्हणजे एक मन होते. तर दोन किती दोनशे रुपये मन आहे ना, दोनशे रुपये मन म्हणजे वीस. मित्रांनो तर बघू शकता हे वीस किलोपेक्षा जास्त वजन आहे. तर आपल्या घरच्या घरी वेचून राहिली बुवा. वावरातली आपण बंडी जी आहे जुतली आहे, तर बघू शकता दोन गाठुडे आहे आणि आई आहे बसली. तर आता बाबा बसत आहे तिथं, तर बघू शकता बंडीर आणि आपली बैल बंडी जी आहे आता आम्ही आता घरी चाललो. नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या डेली व्लॉग तुमचं हार्दिक स्वागत आहे. पहिलं तर गुड मॉर्निंग आणि सकाळचे आठ वाजले, तर आपला किटू इथं उभा आहे आणि आपले बैल बांधून आहे. तर आबाळ आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही आबाळ पूर्ण आला आहे. तर फवारणी करायला लागते, तर उद्यापासून आपल्या रोजदार सांगितला एक, तर तुरीवर आणि पराठीवर आपल्या फवारणी होणार आहे उद्यापासून. तर आता आपल्याला वावरात जायचं आहे, कारण की आपले बैल बांधून आहे आणि आपण बैल घेऊन जाऊ आणि जाऊ वावरामध्ये. तर नाश्ता वगैरे केला मी, तर तनू आता नाश्ता करता बघू शकता. तर आता मी नाश्ता केला आणि आता आपली बंडी पलटवतो कालच्यासारखी आणि निघू आपण वावराकडे जायसाठी. चला मग. आणि आता आम्ही बैलबंडी जुतली, बघू शकता. तर बैलबंडी जुतली आणि आता बाबा चढून राहिले. तर अबाड येऊन आहे आणि बैलाला बांधून द्यायचं आणि वापस येऊन जायचं. तर आंघोळ वगैरे करायचं आम्ही, नाश्ता वगैरे झाला तर बाबा चढले आणि आता बंडी घेऊन जाईन आपल्या वावरामध्ये. तर त्याच खोडंगामध्ये तर बघू शकता आपला बैल, आपली बैल जोडी आहे आणि आपली गाय मांग आहे. तर आता बाबा जाते, तर मग आपल्याला पण गाडीने जावं लागते, गाडीने बाबाला आणायला जावं लागते. तर हो जा, बाबाले गेले वावरात. तर आता मी वासरू बाहेर काढतो ते आपला किती आहे आणि मग तुम्हाला भेटतो. किट्याला इथं बांधलं, चारा टाकून त्याला बोलवा लागलं. तर आता मी बाबाच्या मागं मागं जातो गाडी घेऊन, तर कालच्यासारखं. तर आपले दादाजी बसून आहे आणि आपली दादी जी आहे काहीतरी करत असं नंतर हा स्वयंपाक करताय दादी आपली, बघू शकता दादी जी आहे स्वयंपाक करताय. स्वयंपाक करू राहिली, कायची भाजी करताय वा? ए मावशे कायची भाजी करताय? वरण करतो म्हणते, डाळ भाजी करन ते. तर आता आपण जाऊ वावरामध्ये. आबाळ येऊ नये चांगलं, असं कच्चं कच्चं आबाळ येऊ नये की पाणी येईनच, बघू शकता तुम्ही. मित्रांनो आता आपण आपल्या वावरापाशी आलो, तर गाडी पार्क केली मी, तर बाबा मागं आहे, तर बाबाच्या ओट्याक मारून आलो आम्ही समोर. तर आता आपण वावरात जाऊ आणि लाईन असेल तर आपण मोटार लावून टाकू. ती आपली पाणी वळणी चालू आहे, तर लावू आणि तुम्हाला दाखवतो पाणी कसं वलते जाते. तर मी वावरात आलो तर लाईन चालू दिसली, तर बटन मारली तर बाबा आले आणि आता मी मोटार लावली तर आपण पाणी चालू आहे तिकडे जाऊ. तर तुम्हाला मी दाखवतो पाणी वरती चालू आहे. तर तर चला मग तुम्हाला दाखवतोच आता वरती कशी केली जाते. तर अजून वरून थंडी खूप आहे, जॅकेट लावूनच आलो मी, थंडी खूप आहे आणि आपल्या तुरीले पाणी वळून चालू आहे. तर बघा तुम्ही व्लॉग एंडिंगपर्यंत आणि सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. फक्त मी आता पाणी लावलं आणि ह्या ओढीनं पाणी जाईन. तर हे दोन तास राहिले वाले. तर आता ते आकूड पाईप लावा लागत. तर आता इथं पाणी लावलं मी आणि असं वलून राहिलं बुवा. तर आबाळ पा अजून वाळून राहिलं आबाळ, कसं कसं काळा काळा होत आहे. तर पाणी आला तर आपले जे फुलं जे आहे ते खाली पडन, तर पाणी पाहिजे म्हणा तर आपल्या पराठीला वगैरे आणि तुरीला वगैरे. तर आम्ही वलून राहिलो. तुम्ही व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्लॉग. मी बैलबंडी सोडतो आणि मग आपण बैल जे आहे चाराला घेऊन जाऊ. तर बाबांनी सोडले, बघू शकता तुम्ही. तर आता आपण चाराला घेऊन जाऊ कालच्याच ठिकाणी. आता आम्ही एक इथं बैल बांधला आणि एक तिथं बांधला आणि आपली गाय इथं बांधली. तर आता आपण जाऊ आता आपल्या इथं, जिथं पाणी चालू आहे, म्हणजे आपल्या वावरात पाणी चालू आहे तिथं पाणी वलती करायची आहे. तर चला मग, तर मग नंतर आपण घरी जाऊ. पहिलं थोडंफार वलून घ्यायचं, लाईन आहे तोपर्यंत. तर चला, मोटार लावासाठी आलो होतो तर मोटारची लाईनच संप गेली. तर आता लाईन येईन, आता एक वाजता लाईन येईन. तर हो, तर मी आता हातपाय धुवून घेतो आणि मग आपण आता घरी जाऊ. तर बाबाची आंघोळ वगैरे करायची, तर आपण दहा अकरा वाजता येऊ आता वापस. तर पाईप वगैरे लावून ठेवली मी, तर लाईन गेली राजा. तर भेटू नंतर, तर घरीच जाऊ आता. चला, आता आपल्या गाडीपाशी आलो मी. तर आता पेशंट आपल्या गाडी मागं बसन, तर तुम्हाला मी डायरेक्ट आता घरीच नेतो आणि घरी गेल्यावर दाखवतो सगळं आता. तर पेशंट मागं असल्यावर आपल्याला गाडी चालता चालता झोक इकडे तिकडे गेला तर माया माया बी पेशंटसारखाच पाय होऊन जाईल, म्हणून नाही का तुम्हाला आता घरी डायरेक्ट नेतो. तर चला मग आपण घरी जाऊ आणि एन्जॉय करून. तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मी आता बुवा घरी आलो झुक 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 गाडी करत. तर आपली गाडी हळू घ्यायला लागते पेशंट असल्यामुळे. तर पेशंटला आता घरी गेले अंदर, तर आपल्या किट्या बसून आणि हे किट्या चढून राहिलं. तर आता मी आंघोळ वगैरे करून घेतो. तर आणि आंघोळ केल्यावर तर तुम्हाला भेटतोच नंतर मी, तर का करायचं तुम्हाला सांगतो मी. तर आंघोळ केल्यावर भेटू तुम्हाला. आंघोळी झाली आणि जेवणही झालं. तर बघू शकता किती वाजले, बारा वाजले आणि आता आपल्याला जायचं आहे आपल्या वावरामध्ये. तर मी गेट लावून देतो हे, तर कोंबडे मुंबडे घुसते म्हणून गेट लावून दिलं. तर आता मी चप्पल लावतो, निघतो आपल्या वावराकडे जासाठी. आणि मग अशी आबाड होतं ना, आता पा सूर्य बाहेर निघाला, पूर्ण आबाड खुललं. तर आता दादाजी जे आहे लेटून आहे बाहेर आणि कोंबडे बघत आहे. तर आपला किट्या इथं चरून राहिला. तर आता आपण जाऊ वावरामध्ये. तर बाबा गाडीपाशी गेले. तर चला आता वावरामध्ये तुम्हाला सरळ नेतो. तर पेश आता आपल्या वावरापाशी आलो मी. तर गाडी पार्क केली तिकडं आणि लाईन यायला तर वेळ आहे, एक वाजता लाईन येणार आहे. तर आता बारा वाजले, एक घंटा वेळ आहे. तर आपण नाही का तरी जाऊन बसून जांभा मित्रांनो. तर एक वाजला, तर मगापासून तर बसून होतो मी. तर आता एक वाजला आणि आता आपली वावरातली लाईन आली. तर बघू शकता लाईन आली आणि आता मी मोटार लावतो.
तर मोटार लागली आणि आता आपण जाऊ पाणी वलाले. तर चला मग, बाबा इथं लेटून आहे आणि आपण जाऊ लवकर लवकर तिकडं. पाणी जाय गेलं ना पण इकडे तिकडे. आता मोटार लावली मी, तर चला. आणि तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशीच माझी ब्लॉग येत राहील. तर चला मग राजा, मी पाणी वलाल तर बघू शकता पाणी लावून आहे आणि पूर्ण असं पाणी चावून राहिलं आपलं मस्त. तर अशा प्रकारे पाणी ओलले जाते. आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर खरंच तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा खूप व्हिडिओ. तर आपले गावठी ब्लॉग आहे पूर्ण आणि गावठी राडा राहणार आहे पूर्ण. तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि पूर्ण आपल्या दुनियाला आपला ब्लॉग दाखवून द्या.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
तर चला मग, भेटू नंतर पाणी वळल्यानंतर. मित्रांनो, आपलं पाणी ओलणं झालं आणि माझा अवतार बघू शकता, पूर्ण कपडे भरले माझे आणि आखरीचे ओढ लावली तर बघू शकता ते ते पाणी जात आहे. आणि आता आपण जाऊ मोटारकड. ते घरी मोटारकड जातपर्यंत आपलं पाणी जे आहे शेल्यावर जाऊ शक जाते. आणि आता मोटार बंद करून देऊ आपण तिथे गेल्यावर आणि मग जाऊ दादीकड. कापूस वेचता येते तर तिचा मजा करू आणि आपण पण वेचू लागू थोडासा कापूस. तर चला दादी. मी आपल्या जांबा झाडापाशी, तर बाबा लेटून आहे आणि आता मी मोटार बंद करतो. ते आपली ला- ओढ गेली असेल पूर्ण, तर बघू शकता ऑटो सीट बंद केलं आणि हे मोटार बंद केली अशी. मित्रांनो, आता मी दादीच्या होडीमध्ये आलो आणि आपली पराठी बा केवढी मोठी आहे, आपल्या हाईट एवढी पराठी आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि दादीकडे चाललो मी, तर आपलं ते पूर्ण ते पट्टी ओलणी झाली आणि आपलं तुरी पण बघू शकता कशा आहे, तर पुऱ्या फुलावर येऊन आहे पूर्ण. आता दादीकडे आलो मी, तर दादी
अरे बापू दादा फवारा मारायले.
अरे बाप रे, मैं तो कुछ और ही समझ रहा था.
काय काय का नाही, गाई चालल्याशिवाय जमत नाही. आपली दादी बाई आहे.
हम्म. लाडो लुडो करायचं आणि खोबरं फा फाडायचं.
तर काय पाहू दे, आपल्या काय ब्लॉग चालू आहे, आपला ब्लॉग पुऱ्या जगात दाखवायचा आहे, आपण काय करू शकतो नाही का? तर आपला एक
लाडव लाडो लुडो करते आणि खोबरं मला झाडते.
असं थोडी आहे. तर एकनाथ मामाने एकवीसशे रुपये पण केले ना आता लेडीज लोक आले, तर आम्हाला काय केलं तू सांग बरं? एकवीसशे रुपये केले एकनाथ मामानं, मुख्यमंत्री साहेबांना. म्हणून या बे पोट्टे हो, तुम्हाला वीस रुपये किलो देतो कापूस वेचाल या बरं. आम्हाला मजूर भेटत नाही आणि एकनाथ मामांना नाही का एकवीसशे रुपये केले बायाले, आम्हाला काहीच नाही केलं. आम्ही का, आम्ही शेतकरी आहे बाबा, तर आम्हाला तर पैसे द्यायला पाहिजे ना. देते दोन हजार रुपये, दोन हजारात का होणार आहे? तर शेतकऱ्याला आम्हाला भाव तर देतला पाहिजे.
क्यों हिला डाला ना?
तिचा झाला कापूस वेच ना, तर आपला हे गाठोड जे आता आपल्या डोक्यावर न्या लागन, तर ते असं ते वीस किलोचं असं, म्हणजे आमच्याकडे वीस किलो म्हणजे एक मन होते. तर दोन किती दोनशे रुपये मन आहे ना, दोनशे रुपये मन म्हणजे वीस किलो जर कापूस विकला तर दोनशे रुपये होते. तर बघू शकता तुम्ही, असं आपल्याकडे रोज चालू आहे. तर मजूर खरंच लागते यार, मजाक नाही सांगता तुम्हाला. तर बघू शकता आमची अशी पराठी आहे आणि आमची दादी जी आहे पाय कशी पाहिजे. बोलू काहीतरी दोन शब्द. तू बोलली ना आपल्या ब्लॉग नाही का रोनक येते, रोनक बोल दोन शब्द.
का बोलत आहे माझी छाती बा दुखते का? हं? तरी या लागते मला वावरामंदी. तू का मला घाई सांगते रे, गाडीवर आणत नाही. आ आणि असं वाटते येचाव नाही झोपाव पराठीत ह्या.
पर ते बोंड नजरत दिसते माया. मी पहिल्यापासून करत हाव जवानपणापासून.
तर दादीचं बोलणं ऐकून नाही का इमोशनल झालो बुवा खरंच. ते आम आमच्या बाई घरी काहीच नव्हतं बरं, बकऱ्या होत्या फक्त. आता एवढं मोठं शेत केलं ते बी यायच्या पुण्याईनं. तर बघू शकता, तर एवढी मेहनत केली दादाजीनं आणि दादीनं. तर आता मी सांगतो म्हणलं तर खूप आहे आपल्याला सांगायला, पण आता आपलं एक गाठोड घे आहे, बंडीकडे घेऊन जाऊ. तर चला मग बंडीकडे आता. मित्रांनो तर बघू शकता हे वीस किलोपेक्षा जास्त वजन आहे. तर आपल्या घरच्या घरी वेचून राहिली बुवा दादीचं हे एकवीस किंवा पंचवीस किलो वजन आहे. तर आता मी उचललं ते, आता आपल्या बैलबंडीपाशी चाललो, जवळच आलो जवळ. तर आता घेऊन जातो आणि मग तुम्हाला भेटतो. आता मी गाठोड टाकलं ना, एवढं छातात दुखून राहिलं बुवा, सोडून दे, एवढं भारी होतं ना. तर आता आता बैल आणतो आणि बैल जुतून आणि आपण जाऊ आता घरी. तर पाच वाजले, तर बघू शकता अबाड कसं येऊन आहे, पुरा काळा काळा. पाण्याचं सांगू नये, पण पाणी कधी येते का, दोन तारखेपर्यंत पाणी सांगू नये, पण पाणी आला पाहिजे म्हणतो, पाण्याची गरज आहे आपल्याला. वावरातली आपण बंडी जी आहे जुतली आहे. तर बघू शकता दोन गाठुडी आहे आणि आई आहे बसली. तर आता बाबा बसत आहे तिथं, तर बघू शकता बंडीर आणि आपली बैल बंडी जी आहे. आता आम्ही आता घरी चाललो, तर चला मग घरी. आणि आपली दादी जी आहे हळूहळू येतात, ते पायाच्या ना त्रास होते म्हणून ते हळूहळू येते. तर आता बाबा बसन आणि घराकडे निघत बंडी. तर आपण चला बाबाले बाय बाय करू आणि बाबाच्या मांगास आपण मी घरी जाऊ. मित्रांनो तर बाबा तर गेले बैल बंडी घेऊन, तर आपले गाडीपाशी आलो मी. आणि आपल्यासोबत कोण येणार आहे आज, तर आपली हिरोईन येणार आहे आपल्यासोबत गाडीवर. तर तिला न्यास लागेल, तर मंगाशी तिला आणलं नाही तर एवढी शिवा दे ना, अरे बापा सोडून द्या. शिवा दिल्याबरोबर मी हे जबरदस्त झालो. तर एवढी गोडाची शिवा देते ते थकली ते. तर तिला आता गाडीवर बसवतो ना, आता नेतो मी. तर मी ह्या ब्लॉगली इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आपल्या एकनाथ मामापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. एकवीसशे रुपये दिले मामानं, तर त्याच्यापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे. तर ह्या ब्लॉगला इथंच एंड करतो. Bye bye, see you.